आईकडनंच ओटी भरली गेली आहे, कसं वाटतंय?
सांगायचं म्हणजे मी मिस्टरांच्यासोबत 2 वर्ष प्रवास खूप खडतर काढला आहे. अगदी मी माझ्या मुलांना सोडून अक्षरशः मी त्यांच्या जीवाची बाजी इतकी लावली की त्यांचा जीव कसा वाचवायचा याच्यात प्रयत्नात होते, पण कुठे यश मला आलं नाही. देवाने शेवटी आमची साथ सोडली. त्यानंतर ज्यावेळेस डेथ झाली असं कळलं त्यावेळेस जमिनी पायाखालची माझी सरलीच, म्हणजे बाहेरच पडले. पण डोक्यामध्ये एकच ठेवून गेले की हा माझी सोबत तर गेले, पण सोबत मी अशी जाऊ देणार नाही. आणि मी एक वर्ष अशी खंतमध्ये रोज रडणं किंवा रात्रभर न झोपणं. मग एक वर्षानंतर मी असं पाहिलं की मला घरच्यांची कुठून साथ नाही आहे, पण आईवडिलांची साथ आहे, पण मला त्यांची साथ नव्हती. कारण माझे मिस्टर म्हणायचे की तू तुझ्या पायावर उभी राहा आणि कोणापुढे हात पसरायची मी तुला वेळ येऊन देणार नाही. आणि हे खरंच म्हणजे त्यांनी मला ती वेळ येऊन दिली नाही आहे. पेन्शन मिळते मला मान्य आहे ती, पण मला ती असं वाटायचं की त्याच्यात त्यांचा जीव आहे. जी पेन्शन मला मिळते ती मला नको आहे. मला माझ्या स्वकष्टावर आणि मला स्वतःसाठी मेहनत करून काहीतरी करून दाखवायचं आहे. आणि मी माझी लहानपणापासूनची इच्छा होती की मी आर्मीमध्ये जायचं, पण शिक्षण आणि हाईट कमी असल्यामुळे वडील सारखे म्हणायचे की बाबा हाईट कमी आहे, तुला कोणी आर्मीमध्ये घेणार नाही. असं करून म्हणजे माझी ती इच्छा पूर्ण राहिली. पण त्या इच्छेला मला कुठेतरी माझ्या मिस्टरांमुळेच मला हे प्रोत्साहन भेटलं. आणि मी जॉबसाठी म्हणून इथे गेले, जेव्हा कळलं की बाबा मेस्कोमध्ये अशी अशी सर्व्हिस आहे. आणि फर्स्ट लकीली आम्ही अशा महिला आहोत चौघीजण की हा युनिफॉर्म आम्ही नवऱ्यांचा जसा आहे तशा तसा आम्हाला परिधान करायला मिळाला. आणि महिलांच्याच रक्षणासाठी आम्ही इथं देशसेवा करतोय, हे खूप छान आहे. पैसा महत्त्वाचा नसतो, कुठेतरी देशसेवा आपण बॉर्डरवर नाही करू शकलो तरी आपण समाजात राहून ती देशसेवा करतोय, याचा खूप अभिमान वाटतोय मला.
क्या बात आहे. आणि विशेष म्हणजे मला सांगायचं आहे की भाऊजींचा जो युनिफॉर्म आहे तोच युनिफॉर्म तुम्ही परिधान करताय.
Yes sir.
म्हणजे सतत तुम्हाला असं नक्कीच म्हणजे भाऊजी तुमच्याबरोबर सतत आहेत, उभे आहेत तुमच्या पाठीशी.
येस सर, आम्ही कधी मानतच नाही आहे. दुनियासाठी जरी गेले असले तरी आम्ही आणि माझी 2 मुलं आहेत, अक्षरशः माझ्या मिस्टरांच्या फोटोला हारही चढवलेला नाही आहे. मुलं माझे गुलाब घेऊन येतात आणि पप्पांना करतात, बड्डे साजरे करतात, सगळं साजरे करतात. असं कोणतीच गोष्ट नाही आहे की आम्ही त्यांना ठेवून कोणतीच गोष्ट करत नाही असं नाही आहे, सोबतच असतात.
क्या बात आहे, क्या बात आहे ताई. तुमचा हा जो प्रवास आहे हा प्रवास नक्कीच आम्हा सगळ्यांना जगण्यासाठी एक प्रेरणा देणारा आहे. एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी झाल्या पाहिजे.